वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
shravan मंगळवार, संकष्टी चतुर्थी, मोदक, पूजा आणि दोन दोस्त ज्यांना गंभीर राहायचंच नाही. हम्म, इथूनच मोदकांचा सुगंध येतोय. माझं सुपर सुंघणं कधीच चुकत नाही. सुपर सुंघणं, जास्त करून सुपर खाऊ. आधी आरती मग जेवण, हा नियम आहे. ठीक आहे, ठीक आहे, पण आपण चंद्र येईपर्यंत उपवास का करतो? माझ्या पोटाला तर कुणी कळवलेच नाही. कारण मित्रा, आज संकष्टी, ganpatiला प्रार्थना करण्याचा दिवस. तू उपवास कर, पूजा कर आणि मग गोड दोडावर असा तुटून पड की जंगली मुंगूस सुद्धा घाबरेल. म्हणजे थोडक्यात, आधी प्रार्थना मग पार्टी. समजलो.